Terima kasih telah menonton. आज रूट आज या ठिकाणी आज आम्ही सण उत्सव कल्याण आणि सर्व बुलढेशनच्या माध्यमातून आज दुर्गाटी चौक दूध बजा त्यानंतर लाल चौकी मार ना असा पूर्णपणे हा रूट मार्च काढण्यात आला होता या रूट मार्च मध्ये आमच्या कल्याण परिमंडळामध्ये सगळ्या पोलिटेश अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते जवळजवळ एकशे वीस कर्मचारी अधिकारी या टोटल दूध मार्च सहभागी झाले होते त्याचप्रमाणे व्हेकल्स असतील पिटर मोबाईल असतील त्यानंतर सीआरएम मोबाईल असतील आणि त्यानंतर वज्र व्हेकल अशा सर्व याच्यामध्ये हा या ठिकाणी काढलेला होता आगामी सण उत्सवच्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाची पूर्णपणे तयारी झालेली आहे आणि त्याबद्दलची तयारी पण पूर्ण वाढावं करण्याकरता हा रूट होता त्या माध्यमातून सर्व कल्याण डोंबरीकरांना माझं हे आव्हान राहील की अतिशय शांतते मार्गाने जे काही आगामी नाही सणोत्सव ते साजरे करावेत पण त्या दरम्यानच्या त्या ठिकाणी <णस्थाँ> भावना दुखून येत কোনটাই আক্ষেপার বিধান আক্ষেপার পোস্ট সোশ্যাল মাধ্যম প্রসারিত করু নয় আমি সব সব আগামী সন উৎসাহ সুভেচ্ছা